आज आहे ना मी आलोय आमच्या घरी. आमच्या घरी ना आज ना केळं खायचे, केळं केळं बघायचे तुम्हाला. हे बघा, हे केळ, हे हे बिनबोटाचं बघा.
आई कोणते पिकलेले? हा सापडले सापडले.
इकडे बघ नंतर का
नाही का
आम्ही आलोय केळी काढायला घरची.
ह्याचे डागले घाण पडा आता. फक्त हे कर, धर खालून मी कापते इथं.
एक एक केळ कापशील, थांबतो.
शेतकऱ्याच्या अवलाद आहे ना.
अगं ते
पूर्ण गट ऐक ना, पूर्ण घ फणी काप, गडच काप, खेळता येणार नाही तुला.
नाही रे, हे खालचं हे
हा एक केळ पिकलं जे सगळं पिकतं ते
नाही निबार होते ना खालची अजून जरा. काय
निवार नाही होणार, ते पिवळं होणार आता.
मी तर घे ना वरच्या याला.
खरं मला कापायची होती पण ह्या भूताने कापल्यात. मला वाटतं मला कापता येणार नाही. हे मटेरियल शेतकऱ्याचं वाटतंय का? पण वाटत नाही, पण कापित आहे कसं तरी. हे चार केळं कापली आणि खुश.
अर्ध झालंय, दोन सोलली त्याच्यातली.
हा हा त्याच्यातली निम्मी. हा आणि मला लई केळं कापता येतात. हे बघा, नाही का नाटकं करू.
मी काय करतोय, तू काय चाललं? चिरलंय केळ, जे चिरलंय ना त्याचे आपण हे करू. काही नाही आपल्या असतं ते चिप्स चिप्स.
बोलले चिप्स चिप्स, मग मी तेच सांगत होते, छान होतं त्याचे.
हे गड काढू का जरा, पक्का वाटतंय हा.
काढ ना, झालं. हत्यार टाकून माणूस मोकळा का ते जमतच नाही ना.
हाताला काय केलं?
बघा निम्मा कुठलाय
ही पण अख्खी आलेली.
आता, त्याच्यातले निम्मे केळे पाडतील गाडी. बघा
वरून सोडा काय आई.
मग खालून कापी त्यात काय, वरची पक्की झाल्यात माझी.
बस बस तेवढीच बस. नाही नको ते बघ.
य केळी ना आमच्या आम्हाला लहानपणी घेऊन यायची बरं का. ऐकून आणायची का तू? केळं आमच्या आम्हाला गुल्याची इथून आणायची. आता काय करू आपण?
गुल्याच्या बापाने लावली होती, तो गंगा शाळेत जात होता शिरूरला आणि मग ते शिरूरवरून आणायचं त्याच्या इथं शिरूरवरून.
हा गंगा गंगा गंगाचा मांगा आणायचा आमच्या डंगरी दाखवा. कुठून आणायचे? शिरूरून. कुठून
कुठून आणायचा ते शाळेला होता ना तिथे.
नातासाठी एवढं काम चाललंय बरं का.
येईल येईल दाखव.
पपई आवडती, कांद्याची पात आवडती, काय पडली पपई. नातासाठी जीव खालीवर.
केळावाले असे कापून देतात.
अरे गड तसाच राहू दे.
आपल्याच लाभ होतंय का बघा, दुसऱ्यांचं का नाही करत.
गड नाही आता हे जाणार नाही ना अख्खं करायला घरी.
जाईल जाईल, नको पिकन ते सडती नको.
का बरं घरी नाही जायचं म्हणजे?
अरे तशी नाही तोडीत, अशी जाते ना, आहे का नाही?
हे बघ पपई, लिंबा, केळे घरी आलाय ना म्हणून.
हे बघ असं असं दाखव सगळं करू.
हे बघा एवढे दोनच याचे चिप्स करायचे, जास्त नाही.
माझ्या डोक्यात फेकून आणलं नाही केळ. आता तुटणार नाही. ओके व्यवस्थित दे.
आता काय बसायचं नाही तर बाबा.
हा एका ह्याच्यात कसं काय बसेल सगळं? पिशांचा तोटा आहे का तुला?
हे बघ, कोण विचार कोण विचारते बघा, पिशांचा तोटा आहे माहीत तर काही नसतं.
हा हिला पिशांचा तोटा आहे काय? तुम्हाला लय माहिती असते.
हम्म.
धर हे निघेल का हातात? ते तुटलेलं आहे ते राहू दे ना, त्याचा चिप्स करू. एवढं नाही बसणार, नको बळत घालवाय त्याच्यात.
तुटन ती पिशी त्याच्यात घाला ना काही.
मी काय म्हणतोय, ह्याचं फक्त याच्या याच्या शेंड्याला काहीतरी बांध.
केवढी तुशाली
हा देतो, पण त्या शेंड्याला बांध ना काहीतरी.
त्याला देते दुसऱ्या पिशीत बांधून.
तो घरी नसतोय नीट. त्या- ते- जा रे तिकडे, हे नाही नीट घरी असंच करून मोकळा होईन तो.
येईन तिथं घेतल्यावर देवा. याच्यात बसन का? सगळं खाल्लं का?
काय खाऊन खाल्लंय इकडे?
आणि खा खा चपाती खा.
काय तुम्ही खाल्लंय सांगा आम्हाला इकडे.
ए भजी पाव आणला होता, खाल्ला का? हम्म. चांगला होता.
धर.
गोणी लेकरू आहे ग बाई.
गांडूळ खताचा परिणाम आहे केळा.
हा गांडूळ खत कोण घातलं गायनू?
मग
आणि कुठून खुटं आणली होती गायनू?
कुठं कुठं आणले होते?
खुटावाला तर मालक गेला मरून बिचारा लॉकडाऊन मध्ये.
डंगरी की दाखव, कुठं आणलेत कुठं?
कुठं आणल्या तर त्या अनाथ शाळकेच्या लेकाच्या इथून.
कोणची केळी केळी जात कोणती?
आता जातन फित मला माहिती आहे का, तिथं त्यांनी टाकलं होतं खांदून, तिथून आणली होती.
काय खाल्लं तू?
आणि ही आडी काढ वसंत गुरुजीच्या इथं लय हौदा पसलं त्या आड्याला लावलेलं.
कोणचं?
एक नाना मामाला दिलं तर आणि एक मी आणलं.